नमस्कार मित्रांनो, Pune Pariksha Pathshalaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे असं व्यासपीठ आहे जिथे तुम्हाला मिळेल स्पर्धा परीक्षेबाबतची रोजची अपडेट, आवश्यक माहिती, नोट्स आणि स्पर्धा परीक्षेसाठी योग्य दिशा. मित्रांनो, या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये आपल्या MPSC आणि UPSCच्या बरं का, तुम्ही असो, मी असो किंवा इतर तुमच्या जवळपासचे, तुम्ही बघा 4-5 वर्ष निघून गेलेत. पंचवार्षिक योजना तुमची बऱ्याच जणांची कंप्लीट झाली, काहींनी 7-8 वर्ष क्रॉस केलेत, अजूनही कोणत्याच परीक्षेमधून सिलेक्शन नाही. असं का झालं? तर पुढचं काय म्हणते की नाही सर, मी एका मार्कानं गेलो. दुसऱ्याला विचारा, नाही सर, मी 0.25न गेलो, सर मी 4 मार्कानं, 3 मार्कानं, 2 मार्कानं, 5 मार्कानं, चाललं ते वाढत. या 0.25 ते 10 मार्काच्या दरम्यान लाखो लोक आहेत मित्रांनो, लाखो. मग सिलेक्टेड लोकच का सिलेक्टेड झालेत? प्रश्न पडला असेल ना? कारण सांगतो तुम्हाला. 4-5 वर्षानंतर तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो एकदम लूज होत गेलेला आहे. कारण घरच्याचंच प्रेशर, पैशाचं टेन्शन, करिअरमध्ये काही होऊन नाही राहिलं, फेल फेल फेल, नातेवाईकाचं प्रेशर, तुमच्या क्लासमेट, तुमचा मित्र 1 लाख 2 लाखाची नोकरी करतोय, त्याचं मस्त बसलंय, मस्त चाललंय, गर्लफ्रेंड, संसार पण चाललाय, आणि आपण काय, बस एक डेस्क बेंच आणि आपलं ते 3 वाजता जायचं, चहा घ्यायचा आणि परत लॅबमध्ये. मित्रांनो एक लक्ष द्या, तुम्ही 7 वाजता लॅब उघडली तर 7 वाजता जाऊन बसता, 8 वाजता लॅब उघडली तर 8 वाजता जाऊन बसता, आणि 10 वाजता बंद करत असेल तर 10 वाजता घराकडे येतात किंवा रूमवर येतात, तरी पण यश नाही. काय चुकतंय तुमचं? जे चुकतंय तेच सुधरवण्यासाठी हे आपलं Pune Pariksha Pathshala आहेत. यामध्ये अशी टीम आहेत, असे प्रशिक्षक आहेत, असे तज्ज्ञ आहेत जे तुमच्यावर काम करेल. ज्या पद्धतीने एखाद्या डॉक्टरकडे तुम्ही जाता, तो फॉर्म भरून घेतो त्यांचे असिस्टंट, त्या पद्धतीने या परीक्षा आमच्या ज्या पाठशाळामधील स्टाफ आहेत, मेंटोर आहेत, ते तुमच्याकडून फॉर्म भरून घेतात. आतापर्यंत काय झालं तुमचं, कुठे चुकले, किती मार्कांना राहिले, कोणती परीक्षा राहिली, हे सगळं डिटेल घेतले जातात. त्यानंतर तुमच्यावर काम केलं जातं. ही तुम्हाला 0.25 मधून त्या पोस्ट होल्डर पर्यंत नेण्याची प्रक्रिया चालू होऊन जाते आमची. तुमच्यावर काम होतं. ती एक प्रोसेस आहे मित्रांनो. आपला जो मास्टर प्लॅन आहे त्या माध्यमातून आपण ती प्रोसेस करत असतो. आता तुमचं यश हे इथे, तुमचं यश हे इथे, तुम्ही 4-5 वर्ष झालेत, हे 4-5 वर्षानंतर एकदम हालायला लागतात, confidence lose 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 lose. त्यानंतर 7-8 वर्ष का निघून जातात? ते कॉन्फिडन्स लूज असल्यामुळे. मेहनत कमी केली का? अजिबात नाही. नशीब वाईट? अरे अजिबात नाही. मग चुकतंय कुठं, कुठे चुकतं ते नक्की सांगणार आहोत. आता बघा मित्रांनो, ते तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी क्लास 1, क्लास 2, 3 सगळी हे क्लास 1, क्लास 2, क्लास 3 हे सगळे पद एकाच एकाच पेपरमधून, कोणता पेपर आहेत, कोणती परीक्षा आहेत, तर बघा, महाराष्ट्र नगर परिषदेची करनिर्धारण परीक्षा आहे. ही पोस्ट अशी आहे, तुमचं स्वप्न पण पूर्ण करेल क्लास 1 क्लास 2चं, तुमचं करिअर पण बसेल आणि तुम्हाला त्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाईल. आता हा करनिर्धारण करणारा जो अधिकारी आहे, शहरातील त्या नगर परिषदेला जो पात्र अधिकारी हवा असतो, शहरातील घरपट्टी, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स किंवा ही सगळी वसुली यंत्रणा योग्य प्रकारे चालतेत की नाही त्याची जबाबदारी तो स्वतः घेत असतो. हा जबाबदार व्यक्ती म्हणजे तो ऑफिसर. तुम्हाला ती फिलिंग, ऑफिसरची जी फिलिंग देणार आहे ती ही एक्झाम आपल्याला MPSC मधून जे नाही, ज्यांना नाही भेटली ती फिलिंग, ती ही एक्झाम देणार आहेत. आता क्रॅक कशी करायची त्यासाठी Pune Pariksha Pathshala तुमच्या मागे हात धुवून लागेल. एकदा तुम्ही या Pune Pariksha Pathshalaमध्ये एनरोल व्हा, त्यानंतर आमची संपूर्ण टीम तुमच्या मागे लागेल ही पोस्ट काढून देण्यासाठी. मित्रांनो, बऱ्याचदा यशाचा मार्ग कधी कधी वेगळ्या वाटेवर पण सापडतो. तुमच्याजवळ ती जिद्द आहे, ते डेडिकेशन आहे, रोज सकाळी 7 वाजता जाण्याची ताकद आहे, तेवढं सातत्य 10 वाजेपर्यंत घेऊन जाण्याची ताकद आहे. पण आता तुमच्या बॅकअपला ही Pune Pariksha Pathshala राहणार आहे, त्यामुळे काळजी नसावी बिलकुल. 0.25 ते 10 मार्कापर्यंतचा जो फरक आहे तो पूर्ण करणार आपली Pune Pariksha Pathshala. 6 steps आहे मित्रांनो. नंबर 1, पॅटर्न समजून घ्या. पॅटर्न कसा आहे परीक्षेचा ते समजून घ्या. नंबर 2, सिलेबस बघा. सिलेबस बऱ्याच जणांना सिलेबसच माहीत नसतो. प्रत्येक परीक्षेचा ठरवलेला जो सिलेबस असतो तो तुम्हाला अगोदर नीट बघायचा आहे, तो मी आता तुम्हाला पुढे दाखवणारच आहोत. नंबर 3, PYQ बघा, अनालिसिस करा, त्यामधून तुम्हाला परीक्षेचा प्रश्नाचा एक पॅटर्न, एक ट्रेंड समजतो. नंबर 4, त्या PYQ वर एक तुमचा स्मार्ट प्रश्नसंच तयार करा आणि तो प्रश्नसंच शॉर्टमध्ये वारंवार रिवाइज करा. नंबर 5, टाइम मॅनेजमेंट. बरेच जण एक टाइम टेबल बनवतात, सकाळी काय करायचं, 10 वाजता जेवायचं की नाश्ता करायचा, 12 वाजता काय करायचं, सगळं इन्क्लूड करतात. 3 वाजता चहा घ्यायचा, 5 वाजता कॉफी घ्यायची, सगळं इन्क्लूड करतात. अभ्यास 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 मध्ये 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 टाकला जातो. पण मित्रांनो, दुसऱ्या दिवशी तो फॉलो होतो का? अजिबात नाही. तो फॉलो करा. नंबर 6, योग्य मार्गदर्शन. इथेच तुमच्या यशाचं खरं रहस्य लपलेलं आहे. हे जे 7-8 वर्ष लागलेत ना, ते याच्यामधले 4-5 वर्षात तुम्हाला योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळेच लागले. ते योग्य मार्गदर्शन हे आमचं Pune Pariksha Pathshala तुम्हाला देणार आहे. या पदाला प्रशासकीय सेवा म्हटलेलं आहे. सेवा, सेवा म्हणजे क्लास 1, ठीक आहे. हे तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहेत, सर्व्हिस आहेत, क्लास 1 ची सर्व्हिस आहे मित्रांनो. ही क्लास 1 ची सर्व्हिस तुमच्या एकाच पेपरमध्ये सरळ सेवा सारखे एकाच पेपरमध्ये पेपर 1, पेपर 2. पेपर 1 हा पूर्णतः आणि जवळपास तलाठी लेवलचा आपला मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि जीके हे बघून घ्या. मराठी, इंग्रजी, आपलं जीके आणि हे बुद्धिमत्ता. 15-15 प्रश्न आहेत मित्रांनो. तोच पॅटर्न जो तलाठीला आहे, आपल्या इतर सरळ सेवाला आहेत, परंतु तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी पेपर 2 ला जोर द्यावा लागेल. हा पेपर 2 इथे तुम्हाला फोकस करावे लागेल. इथे हा फोकस तुम्हाला त्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाईल. आणि हा फोकस कसा करायचा ते आम्ही आहोत. एकदा तुम्ही आमच्या Pune Pariksha Pathshala या व्यासपीठावर एनरोल झाले की तुमच्या यशाची जबाबदारी ते आम्ही घेणार, ती तेवढी हमी आम्ही घेणार. तुम्हाला 0.25चा जो गॅप ठेवत आहे तो भरून आम्ही काढणार. तो कसा काढणार हे बघा. पेपर 2 अगोदर सांगतो, त्यानंतर तो सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, हा पेपर 2 40 प्रश्न 80 गुणांसाठी पदवी लेवलचा आपला MPSCचा अभ्यासक्रम आहे. तोच अभ्यासक्रम ज्या अभ्यासक्रमाने आपल्याला 1-2 मार्काने ठेवला आहे, तोच अभ्यासक्रम, तोच 1-2 मार्क ही Pune Pariksha Pathshala तुम्हाला भरून देणार आहेत. हा पेपर 2, हा पेपर 1, पेपर 1 नंतरचा जो 2 आहे त्यासाठी एक सखोल मार्गदर्शन Pune Pariksha Pathshaledकडून होणार आहे. पेपर 2 चा जो कर निर्धारणा आणि प्रशासकीय सेवा या संबंधित जो घटक आहेत, हा जो घटक आहेत यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, मानवी वसाहत, पर्यटन दिसतंय तुम्हाला, पर्यटन, महाराष्ट्राचा इतिहास. हा जो महाराष्ट्राचा इतिहास आहे तुम्हाला MPSC ला आहेत, कंबाईनला आहेत. मग कुठं कमी पडायचं आपल्याला? जिथं कमी पडेल तिथं आमची Pune Pariksha Pathshala आहे आणि तो तुमचा सिलेबस आहे, तो सिलेबस सांगतो तुम्ही कुठे कमी पडणार. हे राज्यघटना, भारतीय राज्यघटना आहे. भारतीय राज्यघटना बरेच जण MPSC किंवा UPSC असो आपल्या एम लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकामधून करतात, एकदम बरोबर आहे. मग अडतंय कुठं, चुकतंय कुठं, मार्क्स कुठं जातंय, तुमचं डेली शेड्यूल काय आहे, त्यानुसार आमची टीम तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेते. तुमचे वीक पॉइंट काय आहेत, तुम्ही कुठे कमी पडला आहेत, तुमच्यावर रोजचे काम, तुमच्यावर जे प्रोसेस होणार आहेत त्या प्रोसेसमधून तुम्ही बाहेर निघून जो 1-2 मार्काचा जो डिफरन्स आहे तो भरून काढण्यासाठी आमची टीम तुमच्यावर अविरत काम करत आहे. या टीमने तुम्हाला एक प्रॉपर गायडन्स केलेला असणार. हे गायडन्स तुम्हाला त्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाणार. आता या सिलेबसमधील हे राजकीय यंत्रणा, हे केंद्र सरकार, केंद्रीय विधिमंडळ ते केलेलंच आहे ना आपण, कुठे फरक आहेत? हे जिल्हा प्रशासन, ग्रामीण प्रशासन, नागरी प्रशासन म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, हे सगळं केलेलं आहे आपण अगोदर पण.
तुम्हाला इथे गायडन्स होणार आहेत, ते गायडन्स होणार आहेत. हे निवडणूक प्रक्रिया अगोदरच झालेलं आहे आपलं. हा जो प्रशासनिक कायदा आहे हा, याच्या नोट्स, याचे सर्व गायडन्स तुम्हाला मिळून जातील. हे कामगार कल्याण, हे न्यायमंडळ, सगळं आपलं अगोदरच झालेलं आहे. तरी सुद्धा इथे तुम्हाला एका योग्य गायडन्सची गरज राहणार. यामध्ये तुम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे माहिती अधिकार अधिनियम. हा जो माहिती अधिकार अधिनियम 2005चा आहे, 2015चा लोकसेवा हक्क अधिनियम आहे किंवा भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चा आहे आणि आपले संगणक व माहिती तंत्रज्ञान, हे सगळं याच्या सगळ्या नोट्स तुम्हाला आमची टीम अवेलेबल करून देईल. Pune Pariksha Pathshala available करून देईल. तुमच्यावर रोजचं काम करेल. तुम्ही त्या प्रोसेसमधून तापून बाहेर निघाल तेव्हा ते तुमचं डिफरन्स जो आहे 1-2 मार्काचा तो बाहेर निघून येईल. तर मित्रांनो, हा झाला आपला सिलेबस. अजून काही पॉईंट आहे सिलेबसचे. हे बघा, हे इकॉनॉमिक्स, हे आर्थिक सुधारणा व कायदे, हे आपलं इकॉनॉमिक्स, सार्वजनिक वित्त, ठीक आहे झालं. हे इकॉनॉमिक्स, थोडंसं इकॉनॉमिक्स पण तुम्हाला जमून जाईल. आता तुम्ही Pune Pariksha Pathshala इथेच का बरं यायचं, का एनरोल व्हायचं, तर त्यामागचं कारण सांगतो. तुमच्यावर रोजचं काम ही Pune Pariksha Pathshala करणार आहे. कसं? पहिल्याच दिवशी तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेऊन त्या फॉर्मवर तुम्ही आतापर्यंत स्पर्धा परीक्षेची तयारी, कोणत्या परीक्षा दिल्या, किती मार्कांना राहिलेत, काय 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 सगळं सगळं डिटेल लिहून घेईल. त्यावर आमचे प्रशिक्षक आहेत, तज्ज्ञ आहेत, ते रिसर्च करेल. त्या रिसर्चमधून तुम्हाला फीडबॅक मिळेल. तुम्हाला काय सुधारणा करायची आहे ते सगळं आम्ही तुम्हाला सुधारणा करून घेऊ. त्या सुधारणामधून तापून निघून तुम्ही जे यशाच्या शिखरापर्यंत जाणार आहेत तो जो फरक आहे तो सगळा भरून काढू. त्यामुळे तुम्हाला Pune Pariksha Pathshalaमध्ये यायचं आहे. हे वेगळे आहेत इतर युट्यूब चॅनल, इतर इन्स्टिट्यूट, इतर क्लासेस, त्यापेक्षा हे का वेगळं आहे तुम्हाला? हे यामुळे वेगळं आहे. तुम्हाला रोजचे कॉल आमच्या मेंटॉरचे येतील, तुमच्याकडून किती मार्क्स मिळाले, कसा अभ्यास चाललाय, यापासून ते तुमच्या दैनंदिन शेड्यूल पर्यंत सगळे बोलेल ते. ठीक आहे मित्रांनो, हे झालं आमच्या मास्टर प्लॅन बद्दल. आणि मित्रांनो, तुम्हाला यशाचं शिखर कधी कधी ना वेगळ्या वाटेवर सापडतं. ही वेगळी वाट, हे नगर परिषदेचे जे एक्झाम आहेत ते तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहेत. आता जो आपण मास्टर प्लॅन तुम्हाला सांगितलेला आहे, टॉपिकनुसार तुम्हाला गायडन्स, टॉपिकनुसार टेस्ट, टॉपिकनुसार सब टॉपिक पाडून study material, mentor, feedback, chart वगैरे सगळं सगळं तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. बरेच मुलं सकाळी 7 पासून संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत जोपर्यंत अभ्यासिका चालू असेल तोपर्यंत अभ्यास करतात. त्यांचा मूळ जे समस्या आहेत काय असते त्यांच्या लक्षातच राहत नाही, ते स्मृतीत साठवताच येत नाही. तर या सगळ्या समस्यावर आमची Pune Pariksha Pathshala research करणार, पर्सनली प्रत्येक स्टुडंटवर काम करणार, त्यांचं शेड्यूल बघणार, त्यांच्यावर वर्क होणार, त्यामधून तुम्हाला सुधारणा करण्यासाठी गायडन्स करणार. ही Pune Pariksha Pathshala लगेच एक 2-3 दिवसात तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन येत आहेत. मास्टर प्लॅन डिस्क्राईब करून सांगणार आहोत. आपण जे मागे 6 पॉईंट बघितले, 6 स्टेप्स तुम्हाला सांगितल्या, त्या सगळ्या मी तुम्हाला सविस्तरपणे एक विश्लेषण करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तो आपला पुढचा व्हिडिओ मला असं वाटते तुम्ही चुकूच नका, तुमचं जीवन बदलून टाकणारा व्हिडिओ असेल, त्यामुळे तो तुमच्यापर्यंत पोहोचायला हवा. त्यासाठी तुम्ही, मी असं म्हणणार नाही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तुमचं जीवन बदलून टाकणारा तो व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही ते करा, ते तुमच्यावर मी सोपवतो. मित्रांनो, तुमचा एक निर्णय तुमचं आयुष्य बदलून टाकणार असते आणि तो निर्णय तुम्हाला आजच घ्यायचा आहे. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटू मास्टर प्लॅन घेऊन.